आथरून टाकलंय ना मी.
ते मागचं.
झालंय, दुखत आहे.
होईल बरं, होईल बरं, दाखवायचं नाही.
जर स्वामींना सांगून द्यायचं परत.
डॅडू, तुम्ही फर्स्ट बघा ना.
पाहिलं ना मी, औषधच मीच लावलं. तुम्ही सांगितलं ऐकते नाही ना, तेव्हा जास्त तुम्हाला त्रास होतो.
हे स्वामी माझं पटकन बरं होईना.
मला गावाला जायचं.
मला गावाला जायचं.
बस बस बस, चल, बस बस बस.
येतो चालेल.
मला बघा चालायला असं वाटतंय.
सकाळ सकाळी बरोबर.
श्री स्वामी समर्थ सर्वांना शुभरात्री. अश्विनी सोमोशी चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. सुरेखा नाईकवाडी. श्री स्वामी समर्थ. झाले का जेवण? जेवण झाली का?
दादू, आम्ही
Ashwini Somoshi चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ सर्वांना. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. सर्वांचे स्वागत आहे अश्विनी सोमोशी चॅनलवर.
जेवण झालं?
झालंय का जेवण? हो, झाले जेवण. धन्यवाद, धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल. श्री स्वामी समर्थ. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. सोनू पाटील, हाय.
जायची जायची.
हाय, श्री स्वामी समर्थ. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. झाले का जेवण? झाले का? सोनू कोण आहे? ताई आहे का दादा आहे? जेवण झाले का? अश्विनी सोमोशी चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कॉमेडी व्हिडिओ असतात आमचे, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. झाले का सर्वांचे जेवण? जेवण झाले का सर्वांचे? कॉमेंट्स करा, कॉमेंट्स करा, म्हणजे समजेल आम्हाला नवीन असेल.
उन्हाळा चालू आहे, काळजी घ्या, पाणी जास्त प्या.
बाबाचे केस खाऊ कापायचे.
श्री स्वामी समर्थ.
तुम्ही
Ashwini Somoshi चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे.
का
नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
त्याला कापायचे.
झाले का जेवण सर्वांचे?
लाडू नाही पाणी.
जेवण झाले का?
सगळ्याला.
No comments, no comments.
Shri Swami Samarth. जेवण झाले का सर्वांचे? भरपूर जण आहे, कॉमेंट्स करा.
नाही
कॉमेंट्स करा, कॉमेंट्स करा.
हा, आल्यावर ते केसच.
कुठून बघताय? भरपूर जण आहे.
6, 7,
लाईक केले, धन्यवाद लाईक केल्याबद्दल. धन्यवाद लाईक केल्याबद्दल.
9,
असंच सपोर्ट करत राहा अश्विनी सोमोशी चॅनलला.
8, 1.
श्री स्वामी समर्थ सर्वांना.
प्रशांत दादा नमस्कार.
नमस्कार प्रशांत दादा, नमस्कार. श्री स्वामी समर्थ. प्रशांत दादा, जेवण झालंय का? प्रशांत दादा, जेवण झालंय का तुमचं? नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा चॅनलला. जेवण झाले का? हो, आमचे झाले. तुमचे झाले का जेवण? आमचे जेवण झाले, बसलोय तुमच्याशी गप्पा मारत. ए, तुमच्याशी गप्पा मारत बसलोय.
किती वाजले घरी यायला?
आम्हाला काय, आम्ही लगेच आलो. त्या ती लाईव्ह संपले 10 मिनिटांनी घरी आलो. खिचडी नव्हती बनवली, खिचडी वगैरे बनवली, जरा खाल्ला, आराम केला, मग लाईव्ह घेतले. ऊन भरपूर झालते ना, मग लाईव्ह नाही घेतले. आल्यानंतर आराम केला थोडासा.
नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो.
सबस्क्राईब करा.
अश्विनी सोमोशी कॉमेडी चॅनल आहे आपलं.
नक्की जाऊन बघा.
चॅनलवरती जाऊन व्हिडिओ चेक करा, आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आमचे.
शेअर करा. नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात ते सांगा. अश्विनी सोमोशी या चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. झाले का जेवण प्रशांत दादा? प्रशांत दादा, जेवण झाले का?
नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. नाही अजून.
नाही अजून बहीण, कधी बोलवणार आहे जेवायला भावाला?
हो, या की जेवायला. मी कधी नाही म्हणते, या जेवायला या.
गावाला गावाला
मी जेवण बनवताना त्यासाठी लाईव्हला घेते, लाईव्ह घेते भाजी. जेवण करायला या म्हणून गरम गरम चपात्या बनवते, भाजी बनवते. मी दरवेळेस असंच म्हणत राहते.
गावाला गेल्यावर या.
या या, 16 मंगळवारी या. 16 तारखेला येतोय महाराष्ट्राला. नक्की या. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi चॅनल कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा.
संभाजी भाऊ गुड नाईट बोलत आहेत.
समाज भाऊ नमस्कार, श्री स्वामी समर्थ, गुड नाईट, शुभरात्री. दादा, जेवण झालंय का तुमचं?
गुड मॉर्निंग आहे का? Good morning.
Good morning म्हणले, गुड नाईट म्हणले.
Good night.
Good morning म्हणताय फर्स्ट.
बरं, सॉरी, गुड नाईट.
आज कामाला सुट्टी नाही का?
कसलं काम हे?
गावाला गेल्यानंतर एक महिना सुट्टीच आहे.
हो हो, एक महिनाभर सुट्टीच आहे ना.
मी सगळं पटतोय, मी नीट ठेवते.
कस्टमरचे कपडे आल्यावर प्रशांत दादा द्यायला लागतात.
हा, मी केक बनवते तुझी.
तरी काल आलेले कपडे हे केले, मागं पाठवले.
उलट होते का?
काल आली होती हो.
कोण?
उलटच होते ते पटतंय.
येत राहते, इथे गाडी लावून जाते. जेवणाचं जे अर्जंट होती, मी गावात जाणार आहे.
ते सगळं उलट.
यांची.
ते कशाला नाही?
मशीन काम. हो हो, मशीन कामच सांगत आहे दादा.
हो, मशीन कामाच.
केसूचे आले.
चॅनलवरती नवीन असाल तर लाईक करा.
दादा आल्याच्या नंतर एक ब्लाऊज काढला, आराम केला, एक ब्लाऊज काढला, एक ब्लाऊज शिवला. म्हणजे तिकडनं आल्याच्या नंतरही काम पण राहिलं होतं, काम वगैरे करून एक ब्लाऊज शिवला.
What yeah, now phone is cold
T shirt मस्त आहे.
कोणाचा माझा का? दाजींनी गिफ्ट दिलेलं आहे ना, मग छानच असणार.
कोणता?
धन्यवाद, धन्यवाद. <clears throat>
दाजींची
तुमची ताई नाही घालत शक्यतो टी शर्ट वगैरे नाही घालत.
नीट होता.
<clears throat> आपलं उगाच कधीतरी.
मीठ होते दे.
दाजींची पसंत आहे.
दे, मी त्याच्यापेक्षा मस्त हार्ट करून ठेवते. मी हार्ट करून ठेवते ग.
फक्त दाजींसाठी.
बहिणीचा, हो हो, बहिणीचाच.
दाजींचा दिसलाच नाही. मग मी तेच म्हणते.
प्रशांत दादा, कसं आहे माहिती आहे का?
दाजीनीच दिले.
<clears throat> जीवनात येऊन सगळा एन्जॉय करायचा, फक्त आपल्या शिस्तीमध्ये राहून,
वा.
हो.
शिस्तीच्या बाहेर नाही.
करून देते.
जेवढं आपल्याला पटतंय तशा हिशोबाने राहायचं. भले कोण काय विचार करल, कोण काय विचार करल, याच्याकडे आम्ही लक्ष नाही देत. का आपण जर असं केलं तर समोरचे काय म्हणतील, असं केलं तर समोरचे काय म्हणतील, समोरच्यांचा विचार नाही करत दादा. जे चांगले विचार देतात तेच विचार घेतो आम्ही. पॉझिटिव्ह विचार घेतो, निगेटिव्ह विचार सोडून देतो. मी काय केलं आहे वाईट कॉमेंट? नाही नाही दादा, तुम्हाला नाही, तुम्हाला नाही म्हणत मी.
नाही, नाही, तुमची कॉमेंट्स नाही हो. <laughs> तुम्हाला नाही हो दादा.
तुम्हाला नाही म्हणत मी, फक्त एक एक्झाम्पल, उदाहरण दिलं एक. तुम्ही वाईट कॉमेंट्स नाही करत दादा. धन्यवाद तुम्हाला, लाईव्हला येता, मनोरंजन करता.
हो. असा सपोर्ट करत राहा. करत नाही लाईव्हवर.
मी येणार नाही लाईव्हवर.
दुपारी पण म्हटले होते.
का हो दादा?
असं का बोलत राहतात? हम्म? असं का बोलत राहता दादा तुम्ही? दादा, तुम्ही याच्या माग 2-3 लाईव्हला बघितले का तुम्ही? मला म्हणजे एक खूप मानसिक त्रास झालेला आहे 2-3 दिवसात.
2-3 दिवस पूर्णतः तुमची टाईप पूर्ण डिप्रेशन मध्ये होते. रोज वाईट कॉमेंट्स, रोज वाईट कॉमेंट्स, रोज वाईट कॉमेंट्स.
तुम्ही नव्हता वाटतं.
कधी कधी दादा असं वाटतं नको ते युट्यूब, कारण कसं आपल्याला सगळं वाईट,
दोन्ही वेळेस हे होते वाटतं, अनिल भाऊ होते.
कारण आपल्याला वाईट बोलायची आणि वाईट ऐकायची सवय नाही दादा.
हो.
आपण चांगल्या घराण्यातली माणसं आहोत, चांगले विचारच आपण घेऊन चालत असतो. प्रशांत दादा म्हणतात मी येणार नाही लाईव्हवर. दादा, असं नका करू, येत जा. संतोष दादा नमस्कार, तायदाजी नमस्कार. नमस्कार.
नमस्कार संतोष दादा, नमस्कार संदीप दादा.
संदीप दादा म्हणतात नमस्कार तायदाजी, नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
नमस्कार.
श्री स्वामी समर्थ. अहो, यांचं गुरुचरित्राचं पारायण चालू होतं माहिती का संतोष भाऊचं?
कधी?
आता आपले 1 दिवसाचं चालू होतं ना तेव्हा.
हो का?
संतोष दादा, तुमचं गुरुचरित्राचं पारायण चालू होतं ना, झालं का? पहाटे 3 वाजता उठायचे.
प्रशांत दादा म्हणतात बाय बाय. संदीप दादा म्हणतात लाईक डन.
थांबा थांबा, लाईव्ह थांबा, बाय नका करू.
लाईक डन केलं म्हणतात, धन्यवाद.
थांबा प्रशांत भाऊ, का चालले लगेच?
हो म्हणतात.
हो हो, संपले का? चालते चालते. तेव्हा तेव्हा आपण सांगत होतो 11 दिवस तेव्हा तेव्हा आता ते कधी करायची म्हणून माझी गुरुचरित्राची पारायण चालू आहे.
मला नाही थांबायचं. थांबा थांबा प्रशांत दादा.
का नाही थांबायचं?
रागावू नका. काय जेवण केलं ताई? तुमच्या ताईने डाळ, भात, चपाती, फ्लॉवरची भाजी.
फ्लावरची भाजी बनवली होती, चपात्या बनवल्या होत्या. लाईव्ह चालू असतानाच मी बनवत होते चपात्या, फ्लावरची भाजी. कुकर झाला होता पहिले. रडू नका, रडू नका.
रडू नका. पण प्रशांत दादा, मला दुपारपासून जरा अपसेट वाटतं.
कोण काय बोलले का तुम्हाला?
ते मामा रडतात. खूप छान, धन्यवाद संदीप दादा. ते प्रशांत मामा रडतात, त्यांना ना रडू नका.
मग बरं, मुलगी म्हणते मी पडले, मामा का रडताय? मी झोक्यावरून पडले, मामा का रडताय म्हणताय.
ते रडतात, ते रडतात दिसतात.
नको.
तिकडं काय मेकअप चाललाय का काय करू?
अयो खरंच बाबा, काय पुरी आहे.
दाजी सुट्टीत येणार ना? हो हो, सोमवारी येणार आहे गावाला.
हो, सोमवारी यायचंय ना. सोमवारी निघणार आहोत, मंगळवारी पोहोचू. बाबू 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 साईडला हो.
बाजूला ये, बाजूला ये.
धन्यवाद सर्वांना लाईव्ह आल्याबद्दल. असंच सपोर्ट करत राहा. Ashwini Somoshi या चॅनलला कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा.
संदीप दादा काय देतात प्यायला? थंडा का?
थंड आहे का? हा, धन्यवाद दादा, धन्यवाद संदीप दादा.
मोबाईल दे मला.
ज्यूस कुठून द्यायचा?
खरं खरं आणले.
खरं खरं आता ते पाठवते.
खरं खरं आणले.
पुरींना आता तलब झाली, खरं खरं द्या संदीप दादा. आता मोबाईलवरून नको आता. ते
धन्यवाद.
धन्यवाद.
कशाच्या ताई?
काय कशाचे? काय नाही समजलं दादा, काय म्हटले? अहो, तुम्ही ज्यूस पाठवलाय ना, मुली म्हणतात आम्हाला हा ज्यूस नको आहे, आम्हाला खरोखरचा ज्यूस पाहिजे. तेव्हा म्हटलं ज्यूस पाठवून द्या, असा नकोय.
लावून आली का काही?
हा, तोंड धु, फ्रेश हो, गो गो गो, तोंड धुवायचं बघ.
तेव्हा आईस्क्रीम पाठवली प्रशांत दादांनी, आईस्क्रीम पाठवली.
एवढं पाठवलं, इकडे दुकानात जावं लागेल आता. फोन पे केलं, आता काढून आणावं लागेल ते कॅश. तुम्ही फोन पे केले पण कॅश काढून आणावं लागेल. मुलींना तसे नाही लागत, कॅश लागतात, कॅश.
ओके, बाय सर्वांना, बाय.
भरपूर टाइम झाला बघ.
मम्मी पण नाही म्हणायचं.
चालतंय, सर्वांना धन्यवाद.
बाय. खूप आईस्क्रीम पाठवली, धन्यवाद धन्यवाद. प्रशांत दादा, आईस्क्रीम तुम्हीच खा आणि थंड व्हा, राग शांत करा.
धन्यवाद धन्यवाद. परत पाठवले आता, कोण पाठवले वाटतं त्यांना धन्यवाद प्रशांत दादा.
बाय बाय सर्वांना, बाय.